I am serious, I love you. हसायला काय झालं तुला? हां,
हे आत्ता आपण इथे तुझ्या बेडरूममध्ये आहोत ना, असे म्हणून तुला असं वाटतंय.
I really.
Harsh, हे खूप कॉम्प्लिकेटेड होईल.
लक्षात ठेवता येत नाही आज ड्राय डे, काय प्यावं लागतंय?
हर्ष, तुला नाही माहिती माझं किती प्रेम आहे तुझ्यावर.
मला अजिबात पटलेलं नाही. तुला सांगतो साला, लग्नाची बायको असती ना, तंगडं मोडून आहे ना रस्त्यावरती भीक मागायला बसवली असती.
चिकूला, यादवला अवॉइड करायला लागलीये मी. मला नाही कळत आहे याचं काय फ्युचर आहे.
ए हे बघ, ऐक.
एक सांगू, हे बघ, तुला हे सगळं मे बी थोडं वियर्ड वाटेल, पण आपण एक करू शकतो.
हा सांग ना काय?
सापडेल सापडेल, पोकेमॉन आहे ना, नक्की सापडेल.
आपण जर चिकूला आणि यादवला फायनान्शियली थोडी हेल्प केली, म्हणजे त्यांना थोडं फायनान्शियली स्टेबल केलं ना, तर आपल्यात काही घडू शकेल.
म्हणजे मी त्यांना फक्त पैसे दिले की सगळं सॉल्व्ह होईल? इतकं सोपं आहे ते?
माकड कसं पकडतात माहिती आहे का तुला?
माकड?
काय करतात, बाटली घेतात, बाटलीत आहे ना काजून बदाम घालतात.
हां
माकडाला वाटतं आपल्यासाठीच आहे, ते घालतोय हात आणि अडकून बसतोय.
हां हां.
तुला काय वाटतंय? गेले 2 महिने मी तुला भेटते, तुझ्या घरी येते, स्वयंपाक करते, तुझ्याशी फोनवर बोलत असते. हे सगळं काही यादवला कळत नाहीये? त्याला सगळं कळतंय. Harsh, I love you. I want you. I want to marry you.
बाटलीला लगेच नाही हात घालायचा, सुटता सुटत नाही.
कधी हो त्यांना भेटायला?
<laughs> खरंच? तू तू सांगशील तेव्हा.
उद्या.
घ्या.
अहो नाही नाही, खरंच नको आहे मला, मी सांगितलं ना तुम्हाला.
अहो असं काय करताय? तुमच्यासारखी मोठी माणसं थोडंच रोज भेटतात. घ्या. सांग ना.
Thank you.
नाही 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 चिकू बेटा, चिकू असं नाही करू. बघ कोण आलं आपल्या घरी, बघ कोण आलं.
कोण आलंय बघ, हर्ष मामा आलाय. हा हा, घ्या. चिअर्स.
चीअर्स.
हा चिकू, चिकू, चिकू बेटा, नाही नाही असं नाही करू बेटा. ये बेटा, बस राजा, ये बेटा. नाही नाही बेटा. अहो तुम्हाला किती वेळा नाही सांगितलंय ना, चिकूला आवडत नाही ना, मग का का पिता त्याच्यासमोर?
आता हे काय दररोज थोडीच येणार आहेत का? घ्या.
घे.
नाही नाही, मायाने सांगितलं होतं मला चिकूबद्दल. ट्रस्ट मी सर, याला जर तुम्ही चांगली ट्रीटमेंट दिली ना, I am sorry, I mean चिकूला जर योग्य ट्रीटमेंट मिळाली तर नक्की त्याच्यामध्ये फरक पडू शकेल.
फरक पडलेलाच आहे, पडलेलाच आहे फरक. आधी तो रिॲक्ट सुद्धा होत नव्हता. फरक पडलेलाच आहे. बघायचं. चिकू, ए चिकू बाळा, घेतोस का रे दोन घोट? बघा
अहो सर,
अहो काय हे, काय बोलताय?
बघा, झाला का नाही रिॲक्ट? मग ट्रीटमेंट चालू आहे.
Thank you.
कसं वाटलं जेवण?
मस्त.
मीठ थोडं जास्त झालं होतं, चालायचंच. अरे गाढव राहिलंच की.
मी येतो,
हं?
निघतो आता, उशीर झाला.
हं, हं, हं.
काही मदत लागली तर नक्की सांगा.
लागणारच आहे आणि हक्काने सांगणार तुम्हाला. अहो तुमच्यासारख्यांचाच आधार आहे आता आमच्या चिकूला. तुमच्यावरच सगळं अवलंबून आहे.
चिकू नाही नाही बेटा, ह्याला हात नाही लावायचा.
असू दे. हो,
असं नाही करू हां बेटा, असं नाही करू, असं नाही करू. ओ काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
चिकू,
रडायचं नाही चिकू, हां, रडायचं नाही. हां, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे बघ.
चिकू,
येतो मी. बाय चिकू.
या.